नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. जागतिक आरोग्य संघटनेने जगातील पहिली कोणत्या आजारावरील R T S A S पर A A S zero one या लसीला मान्यता दिली आहे? पर्याय आहेत मलेरिया, हिवताप, कर्करोग, कावीळ. उत्तर आहे मलेरिया. मलेरिया रोगावरील जगातील पहिली लस ऑक्सफर्ड विद्यापीठाने कोणाच्या मदतीने बनवली आहे? पर्याय आहेत भारत बायोटेक, मायलन फार्मा, सुफला लिमिटेड, सिरम इन्स्टिट्यूट. उत्तर आहे सिरम इन्स्टिट्यूट. तांदूळ निर्यातीत कोणता देश जगात प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय आहेत भारत, चीन, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका. उत्तर आहे भारत. भारताने यावर्षी सर्वाधिक तांदूळ निर्यात कोणत्या देशाला केली आहे? पर्याय आहेत सिंगापूर, सेनेगल, मलेशिया, इराण. उत्तर आहे सेनेगल. चॉंग सहा ही कोणत्या देशाची चंद्रयान मोहीम दोन हजार चोवीसमध्ये नियोजित आहे? पर्याय आहेत सिंगापूर, चीन, मलेशिया, इराण. उत्तर आहे चीन. गुगलने भारतात कोठे लॅपटॉप उत्पादन प्रकल्प सुरू केला आहे? पर्याय आहेत चेन्नई, मुंबई, हैदराबाद, बंगळूर. उत्तर आहे चेन्नई. रॉबर्ट फिको यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? पर्याय आहेत हंगेरी, स्लोवाकिया, ऑस्ट्रेलिया, तुर्की. उत्तर आहे Slovakia. Press trust of India बोर्डच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय आहेत राकेश अग्रवाल, राहुल त्रिपाठी, के एन शांताकुमार, मोनाली पाटील. उत्तर आहे के एन शांताकुमार. पियरे ऑगस्टिनी, फेरेन्स क्रास, ॲन ह्युलियन या तीन शास्त्रज्ञांना दोन हजार तेवीस वर्षाचा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय आहेत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्यशास्त्र, शांतता. उत्तर आहे भौतिकशास्त्र. भौतिकशास्त्रात नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या ॲन ह्युलियन या कितव्या महिला शास्त्रज्ञ आहेत? पर्याय आहेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, पाचव्या. उत्तर आहे पाचव्या.